नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक पाच ऑक्टोबरचा दिनविशेष. आजच्या महत्त्वाच्या घटना. पाच ऑक्टोबर अठराशे चौसष्ट तीव्र चक्रीवादळामुळे कोलकाता शहराचा नाश झाला. त्यामध्ये सुमारे साठ हजार लोकांचा मृत्यू झाला. पाच ऑक्टोबर अठराशे सत्त्याहत्तर वायव्य युनायटेड स्टेट्समधील नेज पेर्स युद्ध समाप्त झाले. पाच ऑक्टोबर एकोणीसशे दहा पोर्तुगालमधील राजेशाही संपली आणि ते प्रजासत्ताक बनले. पाच ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस I U C N स्थापना. पाच ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस अशगाबात भूकंपात सुमारे एक लाख दहा हजार लोकांचा मृत्यू झाला. पाच ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न पंडित नेहरूंच्या हस्ते हिंदुस्थान मशीन टूल्स कारखान्याचे उद्घाटन झाले. भारताच्या औद्योगिक विकासात या कारखान्याचे स्थान महत्त्वाचे मानले जाते. पाच ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट डॉक्टर नो हा पहिला जेम्स बॉन्ड चित्रपट प्रदर्शित झाला. पाच ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद मीरासाहेब फतिमा बीबी सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश बनल्या. पाच ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव कुसुमाग्रज प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा जनस्थान पुरस्कार ज्येष्ठ कवयित्री इंदिरा संत यांना जाहीर झाला. पाच ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव doctor A P J Abdul Kalam यांना इंदिरा गांधी राष्ट्रीय एकात्मक पुरस्कार जाहीर. पाच ऑक्टोबरचे महत्त्वाचे जन्म. पाच ऑक्टोबर अठराशे नव्वद किशोरीलाल घनश्यामलाल मशरूवाला तत्त्वज्ञ व हरिजनचे संपादक यांचा जन्म. पाच ऑक्टोबर एकोणीसशे बावीस युद्धनाथ थत्ते लेखक संपादक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू दहा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. पाच ऑगस्ट पाच ऑक्टोबर एकोणीसशे बावीस शंकरसिंग रघुवंशी शंकर जयकिशन या जोडीतील संगीतकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सव्वीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशी. पाच ऑक्टोबर एकोणीसशे तेवीस कैलाशपती मिश्रा गुजरातचे राज्यपाल यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तीन नोव्हेंबर दोन हजार बारा. पाच ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस माधव आपटे भारतीय क्रिकेटपटू यांचा जन्म. पाच ऑक्टोबर एकोणीसशे छत्तीस बकलाव हेवल चेक रिपब्लिक पहिले अध्यक्ष यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अठरा डिसेंबर दोन हजार अकरा.
पाच ऑक्टोबर एकोणीसशे एकोणचाळीस वॉल्टर वुल्फ वॉल्टर वुल्फ रेसिंगचे संस्थापक यांचा जन्म. तर पाच ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्ट सरबिंदू मुखर्जी भारतीय क्रिकेटपटू यांचा जन्म. पाच ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर केट विन्सलेट ब्रिटिश अभिनेत्री यांचा जन्म. पाच ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू. पाच ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावीस सॅम वॉर्नर वॉर्नर ब्रदर्सचे सहसंस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म दहा ऑगस्ट अठराशे सत्त्याऐंशी. पाच ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस वर्गीस पईपिल्ली पल्लुकुपल्ली भारतीय पुजारी यांचे निधन. तर त्यांचा जन्म आठ ऑगस्ट अठराशे शहात्तर. पाच ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी भगवती चरण वर्मा पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित हिंदी लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीस ऑगस्ट एकोणीसशे तीन. पाच ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याऐंशी अर्ल टपर टपरवेअरचे संशोधक यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठ्ठावीस जुलै एकोणीसशे सात. पाच ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद राजकुमार वर्मा नाटककार, समीक्षक व छायावाद परंपरेतील हिंदी कवी पद्मभूषण यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंधरा सप्टेंबर एकोणीसशे पाच. पाच ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णव रामनाथ गोयंका इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्राचे सं संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीन एप्रिल एकोणीसशे चार. पाच ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णव बॅरिस्टर परशुराम भगवानराव पंत नामवंत मुत्सद्दी पद्मश्री यांचे निधन. पाच ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव चित्त बसू संसदपटू फॉरवर्ड ब्लॉकचे सरचिटणीस यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सव्वीस. पाच ऑक्टोबर दोन हजार अकरा स्टीव्ह जॉज ॲपल कम्प्युटरचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचावन्न. धन्यवाद. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.